नमस्कार, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सोमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी उद्या कार्तिकी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने तुळशी मातेचे लग्नसुद्धा आहे आणि तुळशी मातेच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला like करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत share करा आणि अजून जर माझ्या चॅनलला subscribe केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. तुळशीच्या वृंदावना पोतरा मातीचा देते, बाई गाईच्या शेणान अंगण मी सारविते, बाई गाईच्या शेणान अंगण मी सारविते. इटकरी काऊनवा रंगविते वृंदावन, हिरवीगार तुळस बहरली मंजुळान, हिरवीगार तुळस बहरली मंजुळान. घराच्या वदारामध्ये तुळशी माईची इमारत, घराच्या वदारामध्ये तुळशीची इमारत. महापतिव्रता नार नांदती त्या सदनात, महापतिव्रता नार नांदती त्या सदनात. झेली किरण रवीचे वरण हळू झुलती, कांती हिरवीगार लख उन्हान फुलती, कांती व हिरवीगार लख उन्हान फुलती. तुळशीचा बाई झाड शुद्ध पवित्र फार, डौले माझ्या अंगणात शुद्ध करी परिसर, डौले माझ्या अंगणात शुद्ध करी परिसर. अंगणाला बाई माझ्या शोभा तुळशी माईची, वाड्याच्या कमानीवर वेल फुलली जाईची, वाड्याच्या कमानीवर वेल फुलली जाईची. चंदनाच्या लाकडाची चौकट माझ्या वाड्याला, पंचधातू वापरले बाई त्याच्या ग कड्याला. पंचधातू वापरले बाई त्याच्या ग कड्याला. मुख्य दारावर माझ्या कमानाती लक्षवेधी, ओलांडिता येसबाई दर्शन होते आधी. ओलांडिता येसबाई दर्शन होते आधी. दूरदेशी गाव माझा सयत्याची येते बाई. दूरदेशी गाव माझा सयत्याची येते बाई. सांगव्यावर सांगवा जन्मभूमीचा ग येई. सांगव्यावर सांगवा जन्मभूमीचा ग येई. धन्यवाद.